नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर पोलीस ठाणे येथे या ठिकाणी आज दिनांक रोजी बालाजी बळीराम कोकाटे यांची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती, सौ वनिता शंकरराव दुधमल कोकाटे यांचीसुद्धा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती झालेली, शिवराज तुकाराम गोनारकर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती, सुभाष बाबाराव मुंगल यांची पोलीस नाईकपदी पदोन्नती झाली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संकेत केशवराव सरवाते यांनी वरील पदोन्नती झालेल्या कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. अर्धापूर येथील पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांनीसुद्धा या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. यासह मी आनंदराव शेषराव शिंगारे Bhagyashesh wartaसह तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.